नमस्कार. ईश्वरी, अर्णव आणि संजयने मिळून राकेशला खूपच मूर्ख बनवलेलं असतं. ईश्वरीच्या मनात स्वतःची जागा निर्माण करण्यासाठी आणि अर्णवची जागा कायमची काढून टाकण्यासाठी राकेशने संजयचा ॲक्सिडेंट घडवून आणलेला असतो. पण त्यावेळेला संजयने सुद्धा खूप मस्त असं नाटक केलेलं असतं. संजयने मरणाचं नाटक करून राकेशला असं दाखवलेलं असतं की खरोखर आता माझा खूप मोठा अपघात झाला आहे, आता हॉस्पिटलमध्ये मला ॲडमिट करता येईल आणि सगळं काही हे खापर अर्णवच्या माथ्यावर मारता येईल. अर्णव मात्र इकडे खूपच खुश असतो. तो म्हणत असतो, राकेश, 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 तुला काय वाटलं तू ह्या ARची पंगा घेशील आणि मी शांत बसेल? अरे राकेश, तू तर मला ओळखतच नाही. तुझी मुळात काय लायकी आहे ना ती तुला दाखवणारच आहे मी. आता तर मला तुला पंगा द्यायचाच आहे आणि तो असा तसा नाही. आता तू बघ मी काय करतो ते. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, आता सगळी भयानक परिस्थिती उद्भवणार आणि त्यावेळेला मात्र नको ते होणार. तेवढ्यात मात्र ईश्वरीचा राकेशला फोन येतो. राकेशजी, राकेशजी, तुम्ही कुठे आहात? राकेशजी, लवकरात लवकर या ना हॉस्पिटलमध्ये, बाबांचा ॲक्सिडेंट झालाय. हे ऐकताच राकेशजी बोलतो, ईश्वरी, ईश्वरीजी, तुम्ही घाबरू नका, मी येतो, तुम्हाला घाबरायची गरज नाही. आणि ईश्वरीने फोन ठेवलेला असतो. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, माझी इंदोरी जिलेबी, माफ कर मला, काय करू मी, तुलाच मिळवण्यासाठी तुझ्या बापाचा जीव घ्यावा लागतोय मला. आता वाचला तर वाचला, नाहीतर डायरेक्ट ढगात, म्हणजे तो अर्णव राजेश शिर्के डिरेक्टली फाशीवरतीच जाणार. राजेश मात्र खूपच स्वप्न बघत असतो. तो म्हणत असतो, आता सगळं काही माझ्या मनासारखं होणार आणि एकदा जर का सगळं काही माझ्या मनासारखं झालं तर मात्र मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही, सगळं काही संपलंच. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव आणि ईश्वरी हसत असतात. अर्णव आणि ईश्वरी म्हणत असतात, त्या राकेशला तर आपण मूर्ख बनवलंय. नशीब अर्णव सर, तुम्ही मला आधी सर्व सांगितलं, नाहीतर काय झालं असतं. आणि या सर्व गोष्टींमध्ये बाबांनी सुद्धा सहकार्य केलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्या राकेशला आता वाटत असेल की तो जिंकला, पण खरं सांगायचं तर त्याला माहितीच नाही त्याचाच डबल गेम झालाय. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर, आता पुढची खेळी काय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, त्या राकेशचा मला असा बदला घ्यायचा आहे ना की बस. त्या राकेशने माझ्या बहिणीला फसवलंय, माझ्या बहिणीची खूप हालत केली आहे, तिची जी आता अवस्था आहे ना त्या अवस्थेसाठी फक्त आणि फक्त तो राकेश जबाबदार आहे आणि त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा लगेच संजय बोलतात, अर्णव तू काळजीच करू नकोस. अरे तुझी जरी बहीण असली ना तरी मला सुद्धा ती लेकीसारखीच आहे. मी अगदी तुझ्या भावना समजू शकतो. अंजलीला जो त्रास दिलाय ना त्या माणसाने, त्यासाठी मी त्याला स्वतः शिक्षा करणार. नाही ना त्याची धिंड काढली तर नावाचा संजय नाही. तू बघच मी काय करतो ते. तेव्हा लगेच अर्णवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि अर्णव मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला माझ्या वडिलांचं असं प्रेम कधीच मिळालं नाही. खरं तर माझ्या वडिलांनी माझ्या आईला फसवलं, पण आज मात्र तुम्ही आमच्या पाठीशी असे उभे राहताना बघून खरंच वडील म्हणजे काय याचा अर्थ मात्र मला समजला. खरंच thank you. तेव्हा लगेच संजय बोलतात, नाही अरे तुझ्या वडिलांनी फसवलं नसेल, तुझा काहीतरी वेगळा अर्थ झाला असेल, प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, जाऊ देत ना, नको त्या गोष्टीत न पडलेलंच बरं. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र राकेश मोठमोठ्याने ओरडत येतो, ईश्वरीजी ईश्वरीजी. तेवढ्यात अर्णव तिथून बाजूला होतो. तेव्हा लगेच ईश्वरी रडायची सुरुवात जाते. तेव्हा राकेश तिला जवळ घ्यायला जातो. तेव्हा ईश्वरी म्हणते, राकेशजी काय करताय तुम्ही? त्यावेळेला लगेच राकेश म्हणतो, आधार देत होतो तुम्हाला, तुम्ही वेगळा अर्थ काढू नका. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी ठीक आहे, बघा ना माझ्या बाबांची अवस्था काय झाले. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, त्या अर्णवनेच केले ना ही अवस्था, मला तर माहितीच आहे. एक काम करा, त्याला पहिल्यांदा पोलिसांच्या ताब्यात द्या. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, तुम्ही काय बोलताय राकेश सर, तुम्हाला कळतंय का राकेशजी? राकेशजी तुम्ही अर्णव सरांवरती डिरेक्टली आरोप कसा काय करताय? तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अहो पुरावा नाही, पण काल तुमचं आणि त्यांचं भांडण झालं ना कॅफेमध्ये, अशी गोष्ट माझ्या कानावरती पडली, म्हणून मला वाटलं हे सर्व अर्णवनेच केलं असेल. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर कधीच एवढ्या खालच्या थराला जाणार नाहीत, माझी पूर्णपणे खात्री आहे, तुमचं काहीतरी चुकतंय. आणि खरं सांगू का राकेशजी, तुम्ही अर्णव सरांवरती आरोप करताना जरा विचार करत जा. राकेशजी तुम्ही अर्णव सरांवरती आरोप करताय लक्षात ठेवा. तेव्हा राकेश बोलतो, ईश्वरीजी तुम्ही एवढं कशाला चिडताय? अहो ईश्वरीजी मी तर फक्त तुम्हाला सांगितलं, शक्यता दर्शवली, पण तुम्ही मात्र माझ्यावरती चिडला, सॉरी, मला माफ करा.
तुम्हाला त्या अर्णवबद्दल एवढी आपुलकी वाटत असेल असं मला वाटलं नव्हतं हो. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, आपुलकीचा प्रश्नच नाही इथे. मला त्यांच्यातली माणुसकी दिसले, ते कधीच तसं वागू शकत नाही आणि तुम्ही मात्र त्यांच्याबद्दल शक्यता दर्शवताय. गरजच नाही आहे. खरं सांगायचं तर त्यांच्यासारखा लाख माणूस नाही आहे. तेव्हा मात्र खूपच राग ईश्वरीला आलेला असतो आणि त्याच वेळेला राकेश बोलतो, ईश्वरीजी बस हा, आपलं लग्न ठरलंय पण तुम्हाला मात्र त्या फक्त आणि फक्त त्या अर्णवची काळजी. आता एवढं सगळं झालं तरी सुद्धा तुम्हाला असा वेडेपणा करायचा आहे का? ईश्वरीजी, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आणि तुमचा फक्त आणि फक्त त्या अर्णववरती विश्वास. ईश्वरीजी, मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, प्लीज जरा विचार करा ईश्वरीजी. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, मला कसलाच विचार करायचा नाही. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणाचंच काही ऐकणार नाही. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, काय राकेश, माझ्यावरती आरोप करतोयस का? अरे पण काय आहे ना, तुझा गेम ओव्हर झालाय राकेश. तुला असं वाटलं होतं की तू सगळं काही ठीक केलंयस, पण नाही राकेश रे, खरं सांगायचं तर तुलाच मूर्ख आम्ही बनवलं. राकेश, तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलायस, तुला का कळत नाहीये? तेव्हा लगेच राकेश बोलतो, बस झाला, अति होतंय आता तुझं. एक गोष्ट लक्षात ठेवायची अर्णव, माझ्याशी पंगा घ्यायचा नाही. तेव्हा मात्र ईश्वरी राकेशचं सटासट थोबाड फोडतो. ईश्वरी राकेशला म्हणते, राकेशजी बस करा, तुमच्यावरती विश्वास ठेवला पण तुम्ही तर विश्वासघात केलात. राकेशजी, तुमच्यासारख्या मुलावरती मला विश्वास ठेवायची सुद्धा आता लाज वाटते, लाज. खरं सांगायचं तर राकेशजी, तुमचं थोबाड घ्या आणि तुम्ही माझ्या समोरून चालतं पडा, चालतं. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. शेवटी राकेश मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी राकेशला धडा शिकवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.